सर, कार्यशाळेचा सुरू आहे, काय सांगता?
रिजेन्सी इस्टेट या सोसायटीमध्ये आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या कार्यकारी अभियंता सन्माननीय रोहिणी लोकरे यांच्या माध्यमातून या सोसायटीमध्ये माझा बाप्पा माझा गणपती या संकल्पनेतून की स्वतः गणपती बनवायचं शाडूची मातीचं आणि आपल्या घरी बसवायचं अशी संकल्पना लोकरे मॅडमच्या हातून म्हणजे लोकरे मॅडमच्या हातून झालेली आहे. आणि 7 वर्षापासून ते स्वतः माझा बाप्पा माझा गणपती मीच बनवणार आणि मी मखारीत करणार असं पर्यावरणपूरक गणपती बाप्पा 7 वर्षापासून सोसायटीचे सर्व सदस्य सभासद बनवतात, मुलं बनवतात. मी खरं तर मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो की पर्यावरणपूरक अशा ह्या शाडूच्या मूर्त्या बनवतात आणि त्याच्यामुळं पर्यावरणाचा कुठे त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाते. यामुळे मी रिजन्सी इस्टेटच्या सर्व सदस्यांचं खास करून कार्यकारी अभियंता रोहिणी लोकरेंचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
दादा, काय सांगणार आज जे इथं तुम्ही कॉन्सेप्ट ठेवलाय, जे शाडूच्या मातीचं जे गणपती तुम्ही हे करतात, काय सांगणार?
हे आमचं दुसरं वर्ष आहे गणपती बनवण्याचं शाडूचं. खूप वेगळा अनुभव आहे शाडूच्या गणपतीचं बनवण्याचं. स्वतःचं एक जे काही आपण करतो, कॉन्ट्रीब्युशन करतो बनवण्यासाठी, जे शिकतो आपण त्याच्यामध्ये, तर तो अनुभव म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्याला चांगलं प्रोत्साहन देत राहतो की हे कसं जे काही 10-15 दिवसाचा अनुभव असतो, पहिल्या शाडूच्या मातीचा आपण ते साच्यातनं बनवतो, मग त्याला सुकवतो, त्याच्यातनं छान त्याचा तो आकार घडवतो, आकार घडवल्यानंतर त्याला ते कलर देतो. त्याच्यामुळे जी काही प्रेरणा मिळते हे बनवण्यामध्ये, तर ती खूप उत्साहदायक असते. ते करताना जो आनंद असतो तो अतिशय परमानंद आहे त्याच्यामध्ये करण्यामध्ये, जे तुम्हाला चांगलं एक वर्ष अनुभव आणि ते सुख देतो.